नमस्कार, स्वागत आहे तुमचं Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे आपली ST, त्यात मोठी बातमी आहे.
हो ना, तब्बल 17,450 जागांसाठी भरतीची घोषणा झाली आहे.
अगदी, आणि ती पण अशा वेळी जेव्हा STमध्ये 8,000 नवीन बसेस येणार आहेत.
बरोबर, म्हणजे बसेस वाढणार तर मग लोक पण लागणारच की नाही चालवायला, सांभाळायला, मनुष्यबळाची गरज तर आहेच.
नक्कीच. तर आजच्या या डीप डाईव्हमध्ये आपण ह्याच भरती प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही माहिती आहे, म्हणजे ही घोषणा का झाली, प्रक्रिया काय आहे, याचे परिणाम काय असू शकतात वगैरे. आपला उद्देश हाच आहे की ही जी कंत्राटी भरती आहे त्याचं नेमकं स्वरूप काय आणि त्याचं महत्त्व काय हे समजून घेणं. चला तर मग सुरू करूया.
नक्कीच. तर मूळ गोष्ट अशी आहे की 8,000 नवीन बसेस येत आहेत आणि त्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घोषणा केली आहे, 17,450 पदं भरणार आहेत, चालक आणि सहाय्यक.
17,450.
मोठा आकडा आहे हा.
हो.
पण यात महत्वाची गोष्ट काय तर ही भरती कंत्राटी पद्धतीने होणार आहे, परमनंट नाही.
अच्छा, कंत्राटी. आणि याची प्रक्रिया कधी सुरू होते? लवकरच ना?
हो, येत्या 2 ऑक्टोबरपासून निविदा प्रक्रिया सुरू होईल असं सांगितलंय.
ओके. पण हे कंत्राटी का? म्हणजे 300व्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला असं समजतंय.
अगदी. हा निर्णय 3 वर्षांच्या कालावधीसाठी आहे, म्हणजे ही भरती 3 वर्षांच्या कॉन्ट्रॅक्टवर असेल.
3 वर्ष. पण STची गरज तर त्याहून मोठी वाटते, नाही का? म्हणजे तुम्ही म्हणाला तसं पुढे अजून 25,000 बसेसची योजना आहे.
बरोबर, हाच एक महत्वाचा मुद्दा आहे. गरज दीर्घकालीन दिसतीये, पण सध्याचा उपाय हा 3 वर्षांचा कंत्राटी आहे. कदाचित सध्याची आर्थिक परिस्थिती किंवा एकंदरीत रोजगार धोरणातला बदल याकडे हे निर्देश करताय का असं वाटतं.
इंटरेस्टिंग. म्हणजे भविष्यातल्या मोठ्या गरजांसाठी हा एक तात्पुरता उपाय. बरं, पण मग ही प्रक्रिया कशी असेल? एवढी मोठी भरती म्हणजे आव्हान असणारच.
त्यासाठी त्यांनी ठरवलंय की 6 प्रादेशिक विभाग आहेत ना, त्यानुसार ई निविदा काढायच्या, म्हणजे ऑनलाईन टेंडर मागवायचे.
अच्छा, म्हणजे एजन्सीमार्फत भरती होईल.
हो, बहुतेक तसंच. म्हणजे मनुष्यबळ पुरवणाऱ्या एजन्सीज निवडल्या जातील आणि त्यांच्याकडून हे कर्मचारी घेतले जातील. अपेक्षा हीच आहे की वेळेवर आणि योग्य लोक मिळतील.
पण हे एवढ्या मोठ्या स्केलवर कितपत यशस्वी होईल हे बघायला लागेल.
नक्कीच, ते तर आहेच.
आणि जे उमेदवार निवडले जातील त्यांच्यासाठी काय आहे यात? म्हणजे पगार वगैरे?
जी माहिती समोर आली आहे त्यानुसार निवड झालेल्या उमेदवारांना अंदाजे साधारण 30,000 रुपये महिना पगार मिळू शकतो.
30,000, ठीक आहे.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांना एसटी महामंडळातर्फे ट्रेनिंग पण दिलं जाणार आहे.
ओके, म्हणजे प्रशिक्षण पण मिळेल. खरं तर राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी ही संधी चांगली म्हणायला हवी.
हो, नक्कीच. संधी तर आहेच.
पण ही गरज अशी एकदम तर नाही ना आली, म्हणजे काहीतरी पार्श्वभूमी असणारच याला.
अगदी. थोडं मागे जावं लागेल त्यासाठी. म्हणजे आपल्याला आठवत असेल, एसटीची आर्थिक परिस्थिती जरा बिकट होती मध्ये.
हो, होती.
त्यामुळे उच्च न्यायालयाने 2024 पर्यंत नवीन भरतीवर बंदी घातली होती.
अच्छा, कोर्टाची बंदी होती.
हो, आणि त्याचा परिणाम काय झाला तर हळूहळू कर्मचारी संख्या कमी होत गेली. निवृत्त होणारे होत राहिले, पण नवीन भरती थांबली होती.
आकडेवारी काय सांगते? किती फरक पडलाय साधारण?
फरक तर खूप आहे. बघा, 2015-16मध्ये एसटीकडे जवळपास 1,08,000 कर्मचारी होते.
1,08,000. हां.
आणि आता ती संख्या जेमतेम 87 हजारांवर आलीय. त्यातलेही मग चालक वेगळे, वाहक वेगळे, म्हणजे साधारण 38,000 चालक आणि 34,000 वाहक आहेत आता.
बापरे, म्हणजे जवळपास 20-21 हजारांनी कमी झाले कर्मचारी.
हो, आणि सध्या बसेस आहेत 15,774च्या आसपास. म्हणजे कमी कर्मचाऱ्यांवर ताण तर आलाच असणार.
नक्कीच. आणि आता तुम्ही म्हणालात तसं भविष्यात तर अजून 25,000 नवीन बसेस आणण्याची योजना आहे पुढच्या 5 वर्षात.
अगदी. त्यामुळे भविष्यात मनुष्यबळाची गरज अजून वाढणार आहे. निवृत्त होणारे कर्मचारी पण असणारच दरवर्षी. त्यामुळे कायमस्वरूपी भरतीची गरज तर भासणारच आहे पुढे.
म्हणजे ही कंत्राटी भरती त्या मोठ्या गरजेचा फक्त एक भाग आहे असं म्हणता येईल.
हो, सध्या तरी तसंच दिसतंय.
या सगळ्यामागे उद्देश काय सांगितला जातोय, म्हणजे अधिकृतपणे?
उद्देश हाच की प्रवाशांना चांगली सेवा द्यायची. अखंडित, सुरक्षित आणि दर्जेदार बस सेवा. नवीन बसेस आणि हे नवीन कर्मचारी आले की हे शक्य होईल असा विश्वास महामंडळाला वाटतोय. आणि त्यांनी तरुणांना आवाहन पण केले की या संधीचा फायदा घ्या.
ठीक आहे. तर आपण या सगळ्या चर्चेचा एक सारांश घेऊया. एसटी महामंडळात 8,000 नवीन बसेस येत आहेत. त्यासाठी 17,450 चालक आणि सहाय्यक कंत्राटी पद्धतीने भरले जाणार आहेत. 2 ऑक्टोबरपासून प्रक्रिया सुरू होतेय. निवड झाली तर प्रशिक्षण मिळेल आणि अंदाजे 30,000 पगार असेल.
बरोबर.
आणि ही भरती कशाच्या पार्श्वभूमीवर होतीये, तर कर्मचारी संख्या कमी झाली आहे आणि भविष्यात मोठ्या विस्ताराची योजना आहे.
अगदी.
पण एक विचार राहतोच मनात. ही भरती गरजेची आहे मान्य, पण ती फक्त 3 वर्षांसाठी कंत्राटी आहे. आणि एसटीच्या गरजा म्हणजे नवीन 25,000 बसेस, निवृत्त होणारे कर्मचारी ह्या सगळ्या दीर्घकालीन आहेत.
बरोबर आहे.
मग प्रश्न असा येतो की आपल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतल्या नोकऱ्यांचं भविष्य काय? म्हणजे हा कंत्राटी पद्धतीवरचा भर आणि स्थायी नोकऱ्यांची गरज यातला बॅलन्स कसा साधला जाणार? यावर खरंच विचार करायला हवा.